राजेश पडवळ आपणास विनंती आहे आणि मान्यवरांचा सन्मान करून द्यायचा.
आपण काल झालेली बैलपोळ्याची मिरवणूक आणि आज दरवर्षीपेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या सर्वांची कुस्तीला दाद देण्याकरता उपस्थित आहे. मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आमदार आदरणीय शरददादा सोनवणे, सुरेश भाऊ, त्याचप्रमाणे सुरेखाताई, उपस्थित नितीनराव भालेराव आणि सर्व मान्यवर, या आखाड्याला दरवर्षीप्रमाणे दादा आम्ही उपस्थित झालेलो आहोत. वेळ अधिक घ्यायचा नाही, अनेक कुस्त्या होणार आहेत. म्हाळुंगे पडवळ ही शूरांची, वीरांची आणि क्रांतिकारकांची भूमी आहे. या भूमीमध्ये जे रोवलं जातं ते चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी पीक निर्माण करण्याची ताकद या भूमीमध्ये आहे. या देशाने स्वातंत्र्य मिळवत असताना ज्यांनी ज्यांनी आपल्या देहाचं बलिदान केलं त्याच्यामध्ये हुतात्मा बाबू गेलो. त्याचप्रमाणे या तालुक्यामध्ये अनेक नेते होऊन गेले, परंतु अण्णासाहेब आवटेंचं नाव हे अजरामर त्या ठिकाणी राहिलेलं आहे. आज या आखाड्यामध्ये गेले अनेक वर्ष किसन मामांची आठवण तो मामा सर्वांना होतच असते आणि मामा ज्यावेळी पैलवानांना फिरवायचे त्यावेळी आपण देखील मामा अनेक वर्ष राहतील, परंतु ते आज जरी नसतील तरी जशी तुम्ही कुस्ती क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं कामगिरी पैलवानांची पाहणे अपेक्षित करत असतात, तसेच याच गावातील आमदार साहेबची हाते मंडळी ही बैलगाड्याच्या क्षेत्रामध्ये देखील आहे. दोन वर्षापूर्वी देखील आम्ही आलो तर त्यावेळी देखील आपण घाटाचा प्रश्न मांडला. कारखान्यामध्ये मी संचालक आहे, तुम्ही सांगितलेला शब्द पाळण्याचं काम आपण तुमच्या सहकार्याने त्या ठिकाणी केलं. आणि घाट देखील काल देखील खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब आले होते, त्यांनी इथं आपल्या मिरवणुकीमध्ये ते सहभागी झाले. तुमची जी मागणी आहे ती तुमची जी मागणी आहे ती या ठिकाणी तालमीत या आखाड्याची उंची वाढवायची, तालीम देखील बांधायची. मी तुम्हाला एवढंच या निमित्ताने सांगतो की तुम्हाला माहिती आम्ही शब्द देतो तो पाळण्याचं काम करतो. ज्या पवार साहेबांच्या तालमीमध्ये आम्ही तयार झालेले कार्यकर्ते आहोत, पवार साहेब देखील देशाच्या अध्यक्ष राहिले आहेत. मी डॉक्टर साहेबांना बोलत, सुरेश भाऊ देखील आहेत, सुरेखाताई देखील आहेत, आम्ही महाविकास आघाडीमधील आहेत. आता दादा सध्या सत्ताधारी पार्टीमध्ये आहेत. उद्याचा काळ काय असेल मी सांगत नाही, परंतु मी एवढंच आपल्याला शब्द देतो यांच्या साक्षीनं तुम्ही सत्ताधारी आहात, दोन तीन महिने तुमच्या ताब्यात आहेत, यांच्या साक्षीनं सांगतो की आमचं उद्या महाराष्ट्रामध्ये सरकार निश्चित येईल आणि तुमचा जो शब्द आहे तो पूर्ण करण्याचं काम आम्ही सर्व मंडळी त्या ठिकाणी करून जातो.
परंतु किमान किमान तुम्हाला या ठिकाणी सांगतो की खासदार अमोल कोल्हे यांच्या निधीमधून आजच मी दहा लाख रुपयाचा निधी या ठिकाणी जाहीर करून टाकतो. आणि पुन्हा एकदा उपस्थित सर्वांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.